ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गातील B.Ed बेरोजगार आक्रमक पावित्र्यात, भरतीत स्थानिकांना प्राधान्याची मागणी.
टेटधारक आहेत त्यांच्यावर अत्यंत अन्याय झालेला आहे.
नुसते 5,000वर काम करतायत आणि
ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच उमेदवार इथे लागत होते. त्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याची भरती जिल्हानिहाय व्हावी. ज्या
भरती होत होती तेव्हा ती जिल्हास्तरीय भरती होत होती.
स्थानिक शिक्षकांचाच विचार करून पूर्ण केली पाहिजे असं हे माझं.
मग तो विचार सरकारने घ्यायला पाहिजे पहिल्यांदा, याची दखल घ्यायला पाहिजे सरकारने पहिल्यांदा.
तर ते आम्हाला हक्काचं आहे, म्हणजे नोकरी ती सरकारने आम्हाला ही प्रदान करावी.
घेता परजिल्ह्यातल्यानं जेव्हा घेतला तेव्हा आमचे हे सहकारी शिक्षक आहेत त्यांचा का नाही?
तेव्हा स्थानिक उमेदवार बऱ्यापैकी नोकरीला लागत होते, पण आज जेव्हा
गेली कित्येक वर्षे पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून रखडलेली शिक्षक भरती अखेरीस संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पवित्र पोर्टलला नोंदणी केलेल्या संस्थांना 10 उमेदवार पाठविण्यात आलेले आहेत. परंतु या भरतीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक B.Ed बेरोजगारांवर मात्र अन्याय झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक B.Ed बेरोजगार उमेदवार आपल्या हक्काच्या नोकरीसाठी पुढे आले आहेत. त्यामुळे स्थानिक B.Ed बेरोजगार उमेदवारांनी जनता दरबारात पालकमंत्री रवींद्र चव्हाण व माजी खासदार निलेश राणे यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली. तसेच शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन सादर केले. परंतु शिक्षणमंत्री यांच्याकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने स्थानिक B.Ed बेरोजगार आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत.
पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शाळांच्या रिक्त जागांवर पवित्र पोर्टल प्रणालीच्या अकार्यक्षमतेमुळे शिक्षक मिळालेले नसताना गेली कित्येक वर्षे मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक B.Ed बेरोजगार उमेदवारांनी प्रामाणिकपणे तुटपुंज्या मानधनावर काहींनी तर निःशुल्क ज्ञानदानाचे मुख्य काम केले आहे. त्यामुळेच राज्य शासनाच्या शिक्षण विभागाकडून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षण मिळाले नसतानाही जिल्ह्याचा निकाल राज्यात सर्वाधिक लागत होता. या निकालामध्ये या स्थानिक B.Ed बेरोजगारांची संस्थांना मदतीचा हात दिला होता आणि ज्ञानदानाचे अविरत कार्य चालू ठेवलेले होते. अडलेल्या परिस्थितीमध्ये ज्या शैक्षणिक संस्थांना स्थानिक B.Ed बेरोजगारांनी साथ दिली, त्याच शैक्षणिक संस्थांनी पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून उमेदवार आल्यानंतर मात्र स्थानिक B.Ed बेरोजगारांना संस्थांकडून निरोपाचा जणू नारळच दिला असल्याचे दिसत आहे. त्यामुळे हे उमेदवार आता हताश झाले असून आता ज्यांच्यावर आपली बायको मुलं यांची जबाबदारी आहे अशांनी आता कुठे भीक मागायची? एखाद्याने निराशेच्या गर्तेत चुकीचे पाऊल उचलून आत्महत्या केली तर त्यास जबाबदार कोण, असा यक्ष प्रश्न समोर उभा झाला आहे.
या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून 10 उमेदवार काही संस्थांना पाठवले गेले पाहिजे होते, ते पाठवले गेलेले आहेत. परंतु सिंधुदुर्गातील या ठिकाणी जे B.Ed बेरोजगार आहेत ते मात्र या ठिकाणी अशा पद्धतीनं रस्त्यावर आता उतरताना दिसत आहेत. आपण जाणून घ्यायचं आहे त्यांची प्रत्येकाची मतं काय आहेत, काय अन्याय नेमका झाला आहे हे आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं.
आमची अशी मागणी आहे की जिल्ह्यातील स्थानिकांनाच प्राधान्य दिले पाहिजे, कारण आता आमच्याकडे 325 उमेदवार आहेत आणि ते सगळे उमेदवार अभियोग्यताधारक आहेत. म्हणजे जी परीक्षा पाहिजे होती ह्या पवित्र पोर्टलसाठी, ती पवित्र पोर्टलची परीक्षा सगळ्यांनी दिलेली आहे आणि सगळे पात्र आहेत, पण एकाचीही निवड झालेली नाही आहे. तरी पण आम्हाला बाहेर कुठे जॉब न मिळालेला नाही आहे, पण आम्हाला स्थानिकच भरती हवी आहे, कारण जिल्ह्यातले लोक जिल्ह्यातच लागले पाहिजे.
नमस्कार, मी एक B.Ed बेरोजगार आहे. मी गेली 4-5 वर्षे एका संस्थेमध्ये शिक्षक नसल्याने काम करत होते, परंतु आता जी 2022ची परीक्षा झाली, अभियोग्यता चाचणी झाली, त्याच्यामध्ये मला 109 मार्क्स आहेत. परंतु मला असं वाटलं होतं की माझी विथ इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होईल, परंतु त्याच शाळेमध्ये आता माझ्या पोस्टवरती 10 उमेदवार आलेले आहेत आणि सगळेच्या सगळे उमेदवार जे आहेत ते परजिल्ह्यातील आहेत. आणि ज्या शाळेसाठी मी गेली 4 वर्ष विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून संस्थेने मला तिथे तिथे अपॉइंट केलेलं होतं, परंतु त्या संस्थेलाही वाटते की आपल्या स्थानिक उमेदवारच या जागेवर पाहिजे, परंतु त्या संस्थेला समजत नाही आहे की आता हे परजिल्ह्यातले उमेदवार इथे आलेले आहेत, त्यांचं काय करायचं. आणि हे जे परजिल्ह्यातले उमेदवार जे आहेत ते आमच्या विद्यार्थ्यांचं जी शैक्षणिक गुणवत्ता जी आहे ते ढासळण्याचं काम नक्कीच करणार आहेत. कारण गेली 10-12 वर्ष आम्ही स्थानिक उमेदवारच शाळांमध्ये शिक्षक नव्हते आणि स्थानिक उमेदवारच त्या मुलांना शिकवत होतो आणि त्यामुळेच आमच्या जिल्ह्यातील 10वी आणि 12वीचे विद्यार्थी बोर्डामध्ये प्रथम येण्याचे मानकरी होत होते. परंतु आता असं वाटते की परजिल्ह्यातील उमेदवार येऊन आमच्या विद्यार्थ्यांचं खरोखरच शैक्षणिक नुकसान करणार आहेत. त्यामुळे कृपया शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा.
मी एक अभियोग्यताधारक, माझं नाव श्रीराम कानसे आहे. तर आता जो आम्ही सगळे शिक्षक जे म्हणतोय की स्थानिक शिक्षकच पाहिजे, त्याबद्दल मला जरासं बोलायचं आहे. तर आमचा जो सिंधुदुर्ग पट्टा पडतोय त्याच्यामध्ये बोलीभाषा याला जास्त प्राधान्य आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी पण म्हटलं की बोलीभाषेमध्येच मुलांना शिक्षण देणं गरजेचं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जर त्या संस्थेवर एखादं काम करतोय आणि तिथलं आउटपुटही चांगलं असेल, 100% आम्ही जर रिझल्ट लावतोय आणि गेली 5-6 वर्ष आम्ही तिथे काम करतोय, तर ऑब्व्हियसली आम्ही जे शिकवतोय ते विद्यार्थ्यांपर्यंत पोचतंय, ते संस्थेपर्यंत पोचतंय, त्या विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत पोचतंय. मग ऑब्व्हियसली जी बोलीभाषा आहे, जे ट्युनिंग आहे, जे बॉन्डिंग आहे आमचं विद्यार्थ्यांबरोबर, आमची आत्मीयता जी आहे विद्यार्थ्यांसोबतची, त्यासाठी आम्हाला डेफिनेटली तिथला शिक्षक तो स्थानिकच असला पाहिजे, तरच त्यांच्याशी चांगलं कम्युनिकेशन होईल आपलं. म्हणून आमचं सगळ्यांचं हेच मत आहे की ही जी भरती जी होते शिक्षक भरती, ती स्थानिकांचाच विचार करून, स्थानिक शिक्षकांचाच विचार करून पूर्ण केली पाहिजे, असं हे माझं स्वतःचं मत आहे.
मी रणजित नामदेव राणे, BA B.Ed आहे. एका शैक्षणिक संस्थेमध्ये मी काम करतो सतत 3 वर्ष. जेव्हा कमी पगाराची नोकरी असेल त्यावेळेस आम्ही स्थानिकांचा विचार केला जातो आणि जेव्हा तीच पोस्ट जेव्हा परमनंटला निघते त्यावेळेस हे परजिल्ह्यातले लोक येतात. मग माझं असं म्हणणं आहे की हा अट्टाहास का, जिथं आम्ही आहोत तिथं आम्हाला काम पुरवलं जात नाही, किंवा जेव्हा संस्था पातळीची नेमणूक जेव्हा असते तेव्हा परजिल्ह्यातले लोक तुम्ही का घेत नाही, बरोबर ना? ते त्यांना परवडत नसेल म्हणून ते त्यांना घेत नसेल. परंतु आमचं असं मत आहे, मग कमीमध्ये आम्ही असो, आम्ही जेव्हा तुम्हाला मिळत असू तर तुमचा अट्टहास का? परमनंट जेव्हा पोस्ट असेल तेव्हा तुम्ही परजिल्ह्यातले लोक आवक त्यांची करता, मग आम्ही काय करायचं? की आम्ही 23 तारीखला आपण धरणे आंदोलन आयोजित केलं आहे, त्याच्यासाठी आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करणार आणि तिथं आम्ही आमचा न्याय मागणार आहोत, ठेवणार आहोत आणि शासनाची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे.
रसिक दळवी, B.Ed बेरोजगार म्हणून सावंतवाडीतून बोलतोय. आमच्या ज्या B.Ed अभियोग्यता चाचणीची ज्यावेळी प्रकाशित झाली जाहिरात, त्या जाहिरात प्रकाशित होऊन आणि परीक्षा देऊन आज 1 वर्ष 5 महिने लोटले. ह्या मधल्या काळामध्ये एवढी लेंदी प्रक्रिया ही चालली आणि ह्या प्रक्रियेमध्ये बरेचसे जे उमेदवार आहेत त्यांचं एज बार होत चालले आहे, त्यांचं वय निघून जाते आणि त्याच्यामुळे त्यांना नोकरीची एवढी अत्यंत आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही सगळे बेरोजगार संघटना एकवटलो आणि त्याच्यानुसार आम्ही ज्या 23 तारखेला आंदोलन करतोय की ह्या आंदोलनामधून स्थानिकांचा विचार केला जावा आणि स्थानिकांचा विचार करताना जी वयाची अट घातली आहे ती वयाची अट शिथिल केली जावी, ही आमची एक नम्र विनंती आमच्या शासनापर्यंत पोहोचावी असे आम्हाला वाटतंय. धन्यवाद.
नमस्कार, मी एक B.Ed बेरोजगार आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी काही भरती होत आहे त्याबद्दल मला दोन शब्द सांगायचे आहेत. ते म्हणजे 2017ला पवित्र पोर्टलमार्फत राज्यस्तरीय भरती सुरू झाली. त्यापूर्वी जेव्हा भरती होत होती तेव्हा ती जिल्हास्तरीय भरती होत होती. स्थानिक निवड मंडळ त्यावर काम करून त्यामध्ये 70% आरक्षण स्थानिकांना आणि 30% इतर जिल्ह्यातल्या उमेदवारांना अशा पद्धतीने नोकऱ्या दिल्या जात होत्या. तेव्हा स्थानिक उमेदवार बऱ्यापैकी नोकरीला लागत होते. पण आज जेव्हा पवित्र पोर्टलनुसार भरती होते आहे तर त्यावेळेला जर पाहायला गेलं तर जे स्थानिकांचं नोकरीला लागण्याचं प्रमाण जे आहे ते अत्यल्प असं दिसतं. आज 900 उमेदवार जे आलेले आहेत त्यामध्ये निव्वळ कुठेतरी 56-57 उमेदवार हे आपल्या जिल्ह्यातील दिसतात. म्हणजे याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे B.Ed TET धारक आहेत त्यांच्यावर अत्यंत अन्याय झालेला आहे असं हे चित्र आहे. याबद्दल शासनाने आम्हाला निश्चितच न्याय मिळवून द्यावा, ध्येयधोरणात थोडासा फरक करावा आणि आम्हाला आरक्षण मिळवून देऊन आमची मागणी मान्य करावी असं मला.
मी मिलन राणे. माझं सर असं म्हणणं आहे की माझी जी सहकारी आहे ते शाळांवर काम करत आहेत. 2017पासून एकही भरती झाली नाही, तेव्हा हे सर्व शिक्षक तिथे काम करत होते, ते नुसते 5,000वर काम करतायत आणि लाँग रूट पुणे जातात ते आणि तिथे शिकवतात आणि मुलांना घडवतात. घडवण्याचं काम करता करता आपल्या कुटुंबाला पण पोचतायत. मग तिथं तो विचार सरकारने घ्यायला पाहिजे पहिल्यांदा, याची दखल घ्यायला पाहिजे सरकारने पहिल्यांदा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता टेट वगैरे करून सगळेजण पास झालेले आहेत, त्यांना न घेता परजिल्ह्यातल्याना जेव्हा घेतला तेव्हा आमचे हे सहकारी शिक्षक आहेत त्यांचा का नाही विचार केला? टेटवाल्यांचा पण, B.Ed पण आहेतच, त्यांना पण घ्याच, सगळ्यांनाच घ्या, सगळ्यांचा विचार झालाच पाहिजे. टेट झाल्यानंतर बाकीच्यांचा पण झालाच पाहिजे. दुसरी गोष्ट, 3 महिन्यासाठी सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, त्याच्यापेक्षा आताची कामावर आहेतच, पण त्यांचा पण पहिल्यांदा विचार करावा सरकारने, असं माझं म्हणणं आहे.
मी एक B.Ed बेरोजगार आहे, बेरोजगार उमेदवार आहे. माझं असं म्हणणं आहे की सरकारकडे काही योजना सरकारने ज्या काही दिलेल्या आहेत, जसं की लाडकी बहीण योजना वगैरे, हे काय कोण महिला आम्ही मागायला गेलेलो नाही आहोत, पण जे आमचं हक्काचं आहे, एवढं शिक्षण आम्हाला दिलेलं आई वडिलांनी आणि आम्ही आज बेरोजगार म्हणून इथे वावरतोय, तर ते आम्हाला हक्काचं आहे, म्हणजे नोकरी ती सरकारने आम्हाला ही प्रदान करावी असं माझं म्हणणं आहे.
मधून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परजिल्ह्यातले उमेदवार आले आहेत. यासाठी आमची एकच मागणी आहे की ज्याप्रमाणे पूर्वी कोकण निवड मंडळ होतं, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी भरती होती ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच उमेदवार इथे लागत होते, त्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याची भरती जिल्हानिहाय व्हावी. ज्यानुसार समजा अमरावतीचा कॅन्डिडेट सिंधुदुर्गमध्ये आला असेल तर इतक्या लांब त्याला इथे येण्यापेक्षा त्याच्याच अमरावती जिल्ह्यात जर त्यांना नोकरी मिळाली, तसंच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या उमेदवारांना जर सिंधुदुर्ग जिल्ह्यात नोकरी मिळाली तर सर्व उमेदवारांचा वैयक्तिक फायदा होऊ शकतो. कारण प्रत्येकाची कुटुंब तिकडे असणार आहे, नोकरीसाठी इकडे येणार आहे, सगळ्या गोष्टीत त्यांची ओढाताण होणार आहे. आणि ही ओढाताण होऊ नये असं जर शासनाला वाटत असेल तर शासनाने पूर्वीप्रमाणे जिल्हानिहाय भरती सुरू करावी, ही आमची आग्रही मागणी आहे.
त्यामुळे स्थानिक उमेदवार आता ज्या शाळांमध्ये कार्य करत आहेत त्यांना त्या शाळांमध्ये सामावून घेऊन 2024 नंतरची भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून करावी असे B.Ed बेरोजगारांचे म्हणणे आहे. यातून स्थानिकांना प्राधान्याबरोबर विद्यार्थ्यांना बोलीभाषेतून शिक्षण मिळाले पाहिजे हा शासनाचा निर्णय देखील पूर्णत्वास जाईल, अन्यथा B.Ed बेरोजगाराच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशाराही संतप्त B.Ed बेरोजगारांनी दिला आहे.
तुमचो घास तुम्हीच खाया.
शाळा आमची, पोरा आमची, शाळा आमची, पोरा आमची, शाळा आमची, पोरा आमची.